पुरुष किती पण धाडशी असू द्या, पण 1500ची वस्तू 150ला मागायचं धाडस फक्त एक स्त्रीच करू शकते.
अहो, आज ना माझ्या सगळ्या मैत्रिणी घरी येणार आहेत.
बड़ा अच्छा लगता है.
जास्त खुश व्हायची गरज नाही, त्या सगळ्या मला वहिनी म्हणतात.
एवढ्याशा पगारात घर चालवतो मुलगा, स्वतःचे स्वप्न जाळून हसत जगतो मुलगा, तरीही लोकांच्या नजरेत अपयशी ठरतो तो मुलगाच.
जिओने रेट वाढवले तर सगळ्यांना BSNL आठवले. जरा थांबा, हळूहळू जिल्हा परिषदेच्या शाळा सुद्धा आठवायला लागतील.
असा कुठला आजार आहे की समोर जेवण असून जेवण जात नाही, डोळ्यात झोप असून झोप येत नाही? कुठला आजार आहे? अहो, एवढा काय विचार करता? ते काय हातामध्ये घाला दगड त्याच्यावर.